यांचा गाव भेट दौरा आमच्या गावात आलेला आहे. दौऱ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आदरणीय माजी आमदार शरददादा सोनवणे, तसेच कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट, तसेच सर्वच तोलामोलाच्या मान्यवरांना माझा सर्वप्रथम नमस्कार. मी स्वरा राजेंद्र मी स्वरा राजेंद्र डुंबरे इयत्ता सातवी मध्ये शिकत असून आज मला माझ्या भावना व्यक्त करू वाटल्या. दादा, मला याची कल्पना नाही की मी शिक्षण घेत असल्यामुळे एका राजकीय व्यासपीठावर माझे मत मांडायचा अधिकार आहे किंवा नाही, परंतु दादा आपणास एकच सांगू इच्छिते, मी माझ्या गावातील जिल्हा परिषद शिक्षण घेऊन पुढील शिक्षण जुन्नर या ठिकाणी घेत आहे. दादा, मी एक विद्यार्थिनी असल्यामुळे मला रस्ते व विकास याबाबत जास्त काही बोलता येणार नाही, परंतु गेल्या काही दिवसापूर्वी आपण एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण आपण भारतातील पहिली अंतराळ विज्ञान शाळा जुन्नर तालुक्यात करत आहात अशी घोषणा केली अशी घोषणा केली. यापेक्षा मोठी गोष्ट माझ्यासारख्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने कोणतीही असू शकत नाही. या शाळेमुळे माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील, सर्वसामान्य कुटुंबातील, आदिवासी कुटुंबातील मुले वैज्ञानिक होऊ शकतात असे मला वाटते. आणि त्याचमुळे गेले गेले चार दिवस मी स्वतः आपला प्रचार माझ्या गावामध्ये करत आहे. दादा, मला मतदानाचा अधिकार नक्कीच नाही, परंतु आपल्याकडे जे व्हिजन व दूरदृष्टी आहे ती मी प्रत्येकापर्यंत पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आपण आमदार झाल्याशिवाय मलाही चैन पडणार नाही, कारण आपण आमदार झालात तर आम्ही वैज्ञानिक होऊ. म्हणून आपल्या सर्व थोरा मोठ्यांना विनंती आहे की माझ्यासारख्या माझ्यासारख्या विद्यार्थ्यांच्या व सर्वच मुलांच्या भविष्यासाठी व भवितव्यासाठी येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी रिक्षा या चिन्हापुढील बटन दाबून आपल्या दादांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे ही विनंती करते आणि माझे विचार थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.